महाराष्ट्रात निंबूतचा नामाची आणि मानाची कुस्ती महेंद्र गायकवाड, काका पवार तालीम पुणे यांचा पठ्ठ्या महेंद्र गायकवाड यांची कुस्ती विशाल बोंडे यांच्याशी 2 लाख रुपयाची कुस्ती होणार आहे. अगदी मानाची कुस्ती पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रेक्षक वर्ग देखील निंबूतमध्ये दाखल झालेला आहे. आपल्या बरोबर आहेत 125 किलो वजनाचा आणि दोन वेळा उपमहाराष्ट्र केसरी ठरलेला, अर्धा किलो चांदीची गदा घेतलेल्या पैलवानाबरोबर आपण बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपण सांगा, आता निंबूतच्या मैदानात आलेला आहात, काय वाटतंय आपल्याला?
हा, पहिला पण मी इथे येऊन खेळून गेलोय आणि आज माझी एक नंबरला कुस्ती आहे. आणि इनाम पण चांगला ठेवला आणि या भागात सर्वात मोठं मैदान आहे.
या भागातलं सर्वात मोठं मैदान आहे, परंतु आता आपल्या बरोबर विशाल बोंडे म्हणून चांगल्या ताकदीचा पैलवान आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हा, कुस्ती चांगली होईल आमच्या दोघांची. आधी पण एक दोनदा झाली आहे, बरोबरच झाली, एकदा मी त्याला हरवलंय हा.
महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीमध्ये आपण उपमहाराष्ट्र केसरी पदापर्यंत गेलाय, काय वाटतंय आपल्याला, महाराष्ट्र केसरी पदाची गदा आपण घेऊ शकता?
हो, नक्कीच, प्रयत्न तर चालू आहे आता. नक्कीच महाकेसरी गदा घेण्याची तयारी आहे.
आपल्या बरोबर होते महेंद्र गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी ठरलेले आहे. या महाराष्ट्रातील प्रसिद्ध निंबूतच्या आखाड्यात आलेले आहे महेंद्र गायकवाड. या आखाड्यात आणखीन काही पैलवान आलेले आहेत. निंबूतच्या आखाड्यात पैलवान येण्यात अनेक अनेक वेळा उत्सुक असतात. या आखाड्याचा मान घेणं हे सुद्धा त्यांना दाखवायचं असतं. आपल्या बरोबर आहेत पुरंदर केसरी ठरलेले अमित गायकवाड. त्यांच्याबरोबर आणखीन काही पैलवान आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार, काय वाटतंय, निंबूच्या आखाड्यात आलात आपण?
हो, भारी वाटते खूप. आखाड्याचं नियोजन खूप भारी आहे. छान आहे सगळं.
किती वेळा निंबूच्या आखाड्यात किती वेळा आलाय?
निंबूच्या आखाड्याला दुसरा टाइम आहे.
दुसरा टाइम. पुरंदर केसरी झाला होता, आता निंबूत केसरी होणार आहे का?
हो, निंबूत केसरी.
आपली कुणाबरोबर कुस्ती यावेळी?
युवराज खोपडे.
युवराज युवराज खोपडे.
खोपडे. हो.
दुसरे पैलवान आहेत आपल्या बरोबर, काय सांगताल आपण, आपली कोणाबरोबर कुस्ती आहे?
माझे कोल्हापूरचा अनुप पाटील म्हणून ह्यासोबत कुस्ती आहेत ह्या आखाड्यात.
आपलं नाव सांगा.
माझं नाव निखिल कदम.
निखिल कदम.
हो.
आपली कोणाबरोबर कुस्ती?
अनुप पाटील ह्यासोबत आहे, कोल्हापूरचा आहे अनुप पाटील, त्यासोबत कुस्ती आहे.
आपलं काय नाव आणि आपली कोणाबरोबर कुस्ती?
माझं नाव रोहित मोडे, मोहीम पटेल संघ कुस्ती.
मोहित
मोहीम पटेल संघ.
कुर्डवाडी. तुमची कोणाबरोबर कुस्ती आहे?
मोहीम पटेल संघच आहे.
पटेल. काय वाटतंय, आपण निंबूच्या आखाड्यात आला?
भारी वाटते.
महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरी ही मानाची कुस्ती समजली जाते. याच महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये निखिल कदम या पैलवानाने 8 वेळा गोल्ड मेडल घेतलेले आहे. तोच पैलवान आता निंबूच्या आखाड्यात देखील आलेला आहे. आपण त्याच्याबरोबर बोलणार आहोत. नमस्कार पैलवान, काय सांगताल, 8 वेळा गोल्ड मेडल घेतलंय तुम्ही आणि आता निंबूच्या आखाड्यात आला.
निंबूच्या आखाड्यात येऊन भारी वाटते. आता कुस्ती करायची. माझी कोल्हापूरच्या अनुप पाटील याच्यासोबत कुस्ती आहे माझी. आता थोड्या वेळाने होणार आहे कुस्ती.
आतापर्यंत किती वेळा महाराष्ट्रात निंबूत मध्ये आलाय?
दुसऱ्यांदा आता आलोय निंबूत मध्ये. हो.
काय वाटतंय तुम्हाला निंबूच्या आखाड्याविषयी काय सांगता?
भारी होतो आकडा निंबूचा, दरवर्षी येतो. आता दुसरं वर्ष आहे आमचं यायचं, गावकऱ्यांनी बोलावल्यामुळे आलोय, भारी वाटतंय.
गावकऱ्यांचा आग्रहाचं आमंत्रण असतं.
हो, आग्रा सामंत रस्त्याने घेतली होती कुस्ती, मग आलोय त्यामुळे.
आपली तालीम कुठली?
मी शिवराम दादा तालमीत आहे, हिंद केसरी अभिजित कटके यांच्या तालमीत आहे.
अभिजित कटके यांच्या तालीम.
हो, हिंद केसरी.
महाराष्ट्र केसरीमध्ये 8 वेळा गोल्ड मेडल घेतले, त्यावेळेस कोणते पैलवान होते आपल्याकडे?
म्हणजे महाराष्ट्रातले सगळीकडचेच पैलवान येतात, जे निवड चाचणी करून ज्यांची जिल्ह्यात निवड होते त्या प्रत्येक जिल्ह्यातनं येतात. असे 35 गटात असतात मुलं एका गटात महाराष्ट्र केसरी.
8 वेळा तुम्ही गोल्ड मेडल घेतले.
हो.
काय पैलवानांना काय संदेश द्याल?
पैलवानांना काय कष्ट करा हेच संदेश देणार.
आपली तालीम कुठली सर?
शिवरामदादा तालीम, हिंद केसरी अभिजित दादा कटके हे आमचे गुरु आहे.
काय सांगताल आता निंबूच्या आखाड्यात आलाय आणि तुम्ही मानाच्या कुस्तीसाठी इथं गावकऱ्यांनी तुम्हाला बोलवलेले आहे.
हो, कुस्ती करणार आहे मी, निकालीच करणार कुस्ती. हो.
आपल्या बरोबर पैलवान आहेत, पैलवानांची थोडीशी ओळख करून द्या, कारण आपण पैलवानकीमध्ये त्या तालमीमध्ये आहात. आपण आता आपल्या गावातल्या तालमीत पैलवान आलेले आहेत, आपण त्यांच्याविषयी थोडीशी माहिती द्या मला.
एकंदरीत निंबूतच्या कुस्तीचं मैदान म्हणलं की पैलवानांमध्ये उत्सुकता असते. तर त्या पैलवानांना उत्सुकता होती की निंबूतचं मैदान कधी, आज त्यांचं प्रतीक्षा संपलेलं आहे. त्यांना गावकऱ्यांनी आमंत्रण दिलं, त्या विनंतीला मान देऊन सगळे पैलवान इथे उपस्थित राहिलेले आहेत. निंबूतच्या मैदानासाठी देश महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पैलवान उपस्थित राहतात. आता माझे मित्र इथं अमित गायकवाड हे पुरंदर केसरी आहेत, शेजारी निखिल दादा कदम आहेत, ते त्यांचे महाराष्ट्र केसरीला गोल्ड मेडल आहे 8 वेळा. शेजारी रोहित दादा मोडळे आहेत, त्यांचे बी महाराष्ट्र केसरीला मेडल आहेत भरपूर. तरी पैलवान हे ते येताना भरपूर कष्ट मेहनत घेऊन येत असतात. तरी पैलवान आता तयारीनिशी इथे आलेले आहेत. त्यांची सगळी इथे
काय सांगताल, निंबूच्या आखाड्यात पैलवान आले आहेत आणि निंबूच्या आखाड्याविषयी आहे काय तुम्हाला काय वाटते, आत्मीयता काय?
निंबूतचा आखाडा इथे ऐतिहासिक आखाडा असतो. तिथे येथे येणाऱ्या पैलवानांना एक उत्सुकता असते. येथे येणाऱ्या पैलवानाला म्हणजे एक जीवनात काहीतरी सार्थक केल्यासारखं वाटतं इथे आखाड्यात येऊन. निंबूचा आखाडा हा एक फेमस आखाडा आहे.
पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.